पाचला कृष्णराज जाधव सातारा पळशी. गाड्या सुटल्या. बाबा थांबा. सहाला कुमारी आराध्या जाधव सातारोड. गाडी क्रमांक एक सुटला. एक गाडी बाद झाली आणि दोन गाड्या पळतायत. दोन गाड्या बाद झाल्या आणि एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते, कळंबी आणि सुसगावकरांची गाडी. गेल्या वर्षी याच मैदानात फायनलसाठी पात्र ठरलेला हाच बकासूर पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. आणि गाडी क्रमांक सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. अटीतटीची लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पळतायत. आड्याल संग्राम पळतोय, मध्ये सोन्या पळतोय आणि तिकडे राजा पळतोय. तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. सर्जा आणि राजाची गाडी, विठ्ठल नानाची गाडी. येऊ द्या तीन चार येऊ द्या. तीन आणि एक सुटला. पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालवली. कोण होतोय सेमीसाठी पात्र? गावचा गाडी क्रमांक एक पळतोय. इकडे आड्याल चंद्रकांत पवार औंधकर आहेत, पड्याल सतीश सुतार आहेत, त्याच्या पड्याल संजय बुदावले आहेत, तिकडे विकास चव्हाण आहेत आणि तिकडे मयूर रणदिवे. सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय प्राप्त केला ड्रायव्हरनं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तीन सुटला या मैदानातला. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातला गाडी क्रमांक तीन पळतोय. सुंदर गाडी पळते. सुंदर अशी लढत चालू आली. लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा इकच पणाला लागलेला आहे. अटी तटीची लढत पाहायला मिळाली. गाडी क्रमांक सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आली. इकडे एक नंबरला शहापूरकर आहेत, दोन नंबरवरती बाटवडेकर आहेत, तीन नंबरवरती मांडवेकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल मांडवेकर आणि आड्याल भाटवडेकर. अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली. आड्याल होता आड्याल नितीन.
त्यांचंही यात्रा कमिटी आणि देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी स्वागत सन्मान करण्यात येत आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पाच पळतोय या मैदानातला. तुम्ही थोडस मागे घ्या. पाच पळतोय आणि पाच मध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे एक ला खटावकर आहेत, तिकडे तीन ला लकी ग्रुप आहे आणि पड्याल चार ला उरळीकर आहे. लढत झाली. या मैदानातला गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालवली. श्री यमाई केसरी औंधकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सहा पळतोय. एक गाडी बाद झाली. चार गाड्यात लढत चालू आहे. चार गाड्यात लढत चालू आहे. पड्याल फलटणकर आहेत आणि आड्याल आर्वीकर आहेत. आर्वीकर आणि फलटणकर अतिशय सुंदर.
आणि निर्विवाद वर बस. आणि नऊला गाड्या सुटल्यात, गाड्यावर लक्ष द्या. शिवानी अनिकेत माने चरेगाव चोवीस. परत एकदा ऐका, थांबा आता लॉट काढायला. एकला श्रीराम डेअरी ताना आठ पळतो या मैदानातला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. इकडे एकला पारगावकर आहेत, दोनला वरुडकर आहेत, तीनला शिंदेवाडीकर आहेत, चारला वेळूकर आहेत, पाचला वडगावकर आहेत, सहाला तिकडे गोडोलीकर आहे आणि तिकडे पड्याल सात वरती कळंबीकर आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या, चार गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. इकडे आड्याल कोणेगावकर आहेत, तिकडे पड्याल जयपूरकर आहेत, त्याच्या पड्याल किल्ले मच्छिंद्रगडकर आहेत, त्याच्या पड्याल चोराडकर आहेत. लढत झाली. गाडी क्रमांक दहा सुटला या मैदानातला आणि दहा मध्ये चुरत चालू झाली. बघा किती पळतोय माघारी गेलाला. माणसांना कळत नाही तावात ताव बैल काढेल का याची सुद्धा कल्पना नाही. आता नोंदवणार परत डबल. लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानातील सुंदर असा दहा पळतोय, अतिशय सुंदर. कसा गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आहे. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला अकरा पळतोय. सुंदर गाडी पळते. खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोप बारीक ड्रायव्हर शिरसवडे आणि त्यांच्यासोबत रायफल. अतिशय सुंदर ठाकूर आणि रायफलची गाडी. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. बारा पळतोय. एकच मिनिट. गाडी क्रमांक या मैदानातला बारा पळतोय. बघा नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरचा चालकपणा बघा आणि ड्रायव्हरचा चालकपणा असून चालत नाही, बैलाची शिस्त सुद्धा पाहिजे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला तेरा सुटला. तेरा पळतोय. कसा दुरुळ आहे. प्रत्येक गटात लढत आहे, कारण इथं सगळेजण आले जिकायला चालेत, परंतु इथं हार आहे आणि जीत आहे. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर. गावगट पळला बहुतेक. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या.
जावा. सुटला गड क्रमांक पंधरा सुटला. पंधरा एका गावचा आहे. पंधरा पळतोय. हा गावगट सोडा. ननावरे आंबेरी जायगाव आपली गाडी अडतीस मध्ये आठ नंबर तासावरती आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. आरव प्रमोद ननवरे आंबेरी अडतीस मध्ये आठ नंबर तासावरती गाडी आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सोळा पळतोय. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. गावगट सुटला. गावगट तीन सुटला या मैदानातला. गावगट तीन पळतोय. बघा गाड्यावर लक्ष द्या. गावगट तीन पळतोय. माव गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सतरा सुटला. पाचला सेवागिरी प्रसन्न ऋषिकेश ऋषिकेश सिकंदर कळंबे. सोळा पळून आला. सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी पवन कामटे कोडोली या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. सोळा पळतोय, सोळा पळतोय. लक्ष द्या. सतरा पळतोय. सतरा. गाड्या सुटल्या. सोमा ड्रायव्हर गाडी झुपायला जा. गाड्यावर लक्ष द्या. गाडी क्रमांक अठरा सोडा. एकोणीस खालना सोडा. चाला ओमकार मित्र पंड मित्रमंडळ नांदोशी. गाड्या सुटल्या. पाचला रवी ड्रायव्हर संघ माहुली आणि सहाला अथर्व सूर्यवंशी फौजी खंडोबा प्रसन्न खरशिंगे. हा शेवटचा या मैदानातला अठ्ठेचाळ आहे. गाड्यावर लक्ष द्या हो. मगाशा अठरा पळून अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राजा. लक्षात घ्या, जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं गाड्या सुटल्या. गाडी बसली तरी निकाल कॅन्सल आहे. वीस सुटला.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अमोलचं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एकवीस सुटला या मैदानातला, एकवीस पळतोय. राम लक्ष्मण वरुड या गाडीला या ठिकाणी निकाल दिला जातोय. विजेत्या बैलगाडी मालकाचं अभिनंदन आहे. तेराचा निकाल आहे. राम लक्ष्मण वरुड सुटला, बावीस सुटला, बावीस सुटला या मैदानातला. टाकतील की आता, बावीस पळतोय. अतिशय सुंदर पका नानाचं ड्रायव्हिंग. येऊ द्या तीस, येऊ द्या. गाड्या सुटल्या बघा, मागले पुढे ते ते पुढे येऊन देऊ नका. मागले प्रेक्षक जाग्यावर थांबा. तेवीस पळतोय का गावचा गट आहे बघा, नाही तेवीस आहे, तेवीस पळतोय. सुंदर गाडी पळते राजान चॉकलेट. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. माग गाडी आली, गाडीवर लक्ष ठेवा. चालकाचं अभिनंदन. सालाबाद प्रमाणे याही वर्षी मौजे वरुड तालुका खटाव जिल्हा सातारा दिनांक आहे चोवीस दोन दोन हजार चोवीस. गाड्या सुटल्या. एक नंबरला एक लाख, दोन ला एकसष्ट, तीन ला एकतीस, चार ला एकवीस, पाच ला अकरा, सात ला सात आणि सहा ला सात आणि सात ला पाच. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. मौजे वरुड तालुका खटाव जिल्हा सातारा. अतिशय सुंदर आड्याल विपुल आणि पड्याल विशाल दोघात लढत झाली काटा किर्र. ओपनच्या जंगी मैदान. गाड्या सुटल्या. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय एक्क्याऐंशी, तृतीय एकाहत्तर, चतुर्थ एकसष्ट, पंचम एक्केचाळ, सहावा एकतीस, सातवा एकवीस, आठवा दहा आणि अकरा, नववा दहा सात. मौजे निडळ तालुका खटाव जिल्हा सातारा दिनांक आहे बारा दोन दोन हजार चोवीस, सोळा दोन दोन हजार चोवीस. आदत बैल आणि दुसरा बैलचं मैदान आयोजित आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्या. गाड्या सुटल्या. सव्वीस सुटला, सव्वीस सुटला या मैदानातला. सव्वीस पळतोय. बघा कशी चुरस आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पण आलाय. बक्षीस आलंय मालकाकडून, ते मालकाकडून घ्या. गाड्या सुटल्या. आबा गायकवाड कोडोली यांच्यावरून या ठिकाणी माझ्यासाठी दोनशे आणि पप्पूसाठी पाचशेचं बक्षीस दिलं. धन्यवाद. गाड्या सुटल्या.
गाडी क्रमांक सत्तावीस पळतोय, सत्तावीस पळतोय. म्हातारं कसं आहे, तोंडात दात नाही परंतु गाडी हाणतोय. अठ्ठावीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठावीस मध्ये चुरात चालू झाली. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं नुसता एकटा नाही, त्याला जोडीदार सुद्धा या ठिकाणी तोला मोलाचा आणि जोडीदार सुद्धा पळणारा नाही, त्याला ड्रायव्हर सुद्धा चलाक. बघा चलाकपणा कसा आहे, अतिशय सुंदर. कोणी बाजी मारली, लढत झाली दोघात. गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक तीस पळतोय. सुटल्या गाड्या, गाड्यावर लक्ष द्या. सोडा गाड्या, सोडा गाड्या सुटल्या. गावगट पाच या मैदानातला सुटला. या ठिकाणी बारीक ड्रायव्हरने आता सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल पुन्हा पारगावकरांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं. बारीक आपलं बक्षीस घेऊन जा. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या चाळीस, येऊ द्या चाळीस, येऊ द्या चाळीस मैदानात येऊ द्या. अय पंच, या तेरावाल्यांचं एकदा मिटवा इथं माझं डोकं दुखायला लागलंय.
पंच कमिटी जरा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकतीस सुटला या मैदानातला आणि एकतीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला एकतीस पळतोय. बघा कशी लढत आहे, कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर. आड्याल खेचा आणि पड्याला बबन आहे. मागा बादशाह आलाय. बत्तीस सुटला. शेवटचा अठ्ठेचाळ तयार राहा, अठ्ठेचाळ शेवट तयार राहा. बत्तीस पळतोय. निर्विवाद वर्चस्व आहे. मागल्या गाड्यावर
इकडे काही सांगायचं नाही.
गाड्या सुटल्या.
गाड्या शर्यत कमिटी, सर्व स्वयंसेवक, त्याचप्रमाणे सर्व सहकारी मित्र यांच्या तर्फे हार्दिक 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 स्वागत.
गाड्या सुटल्या. मग या मैदानातला पस्तीस सुटला आणि पस्तीस पस्तीस मध्ये लढत चालवली. एकला कोळेकर आहेत, दोनला शामगावकर आहेत, तीनला सापकर आहेत, चारला सदाशिवगडकर आहेत, तिकडे पाचला लाडेगावकर आहेत. गाड्या सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्या लढत चालवली. अतिशय सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. आणि गाड्या झुपायला घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये चुरत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दाने जॉकीचा खेळ आहे. बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला आहे. ड्रायव्हर बनणं आणि गाडी आणणं सुद्धा ऐऱ्या गायऱ्याचं काम नाही. अतिशय सुंदर.
श्री यमाई देवी केसरी बैलगाडी शर्यत दोन हजार चोवीस.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक सदतीस सुटला या मैदानातला. सदतीस पळतोय. गाड्या लक्ष द्या. अतिशय सुंदर सचिन ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. साडेतीस सुटला आणि पेडगावचे सतीश ड्रायव्हर आपल्या गाडीकडे जा, आपल्या गाडीकडे जा, घरी जायचंय, आपल्या टेम्पो घेऊन टेम्पोकडे जायचंय. अडतीस पळतोय, अडतीस पळतोय. गाड्या सुटल्या. एकोणचाळीस सुटला या मैदानातला. सुटल्या, सुटला गाडी क्रमांक या मैदानातला चाळीस सुटला. चाळीस पळतोय. श्री यमाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चाळीस पळतोय. सुंदर गाडी पळते. आड्याला वाळक पळतोय, पड्याला सरपंच पळतोय. ओय ओ हो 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 सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला एक्केचाळ सुटला आणि एक्केचाळ मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानातला एक्केचाळ पळतोय, लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर निरेकरांचा संग्राम. दोनशेचं बक्षीस दिलं, धन्यवाद. गाड्या सुटल्या, बेचाळ सुटला या मैदानातला. गाड्यावर लक्ष द्या, बेचाळ पळतोय. थांबा थोड्या वेळास, एवढा गट एक द्या मला, निकाल पकडून द्या. बेचाळ पळतोय, बघा कशी लढत आहे. आड्याल डमरू आहे आणि पड्याल सासुर्वेकर आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला त्रेचाळ सुटला. एक सुपर फास्ट बाहेर गेला. बाकीच्या गाड्यात लढत चालू आहे. दुसरी गाडी बाद झाली. सात गाड्या पळतात, गाड्या लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि पड्याल नंद्या पळा आणि आड्याल वळवळ करणारा. एक बाद, दोन बाद, तीन बाद, इकडं आड्याल चौथा बाद. वळवळ करणाऱ्यांचा हा परिणाम आहे. मग जातो एक आड्याला आणि एक पड्याल. जो शिस्तीत उभा राहतो तोच पुढे पळतोय. सुंदर गाड्या पळतात. गाडी क्रमांक या मैदानातला चव्वेचाळ पळतोय. सुंदर गाड्या आणि निर्वाद वर्चस्व आहे. सोडा पंचेचाळ सोडा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंचेचाळ सुटला आणि पंचेचाळचा रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर असं मैदान श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानातला पंचेचाळ पळतोय. लढत चालू आहे, सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. आड्याला होता पिंटू ड्रायव्हर, पड्याला होता. सेमीचे बैलगाडी मालक तयार व्हा. गाड्या सुटल्या. शेहेचाळीस सुटला या मैदानातला. सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक सेहेचाळीस पळतोय. बैलगाडीचं क्षेत्र इथं आठ पायाचा माळा आहे. बघा कासरा कसा बांधलाय, निसटलाय, खाली लोंबतोय, तरी ड्रायव्हर उभा राहिला. वांगीकरांचा गजनी आता फाटी दाखवून आणला. खेराडा वांगीकरांचा गजनी नावाला शोभेल तसं त्याचं काम आहे. गाडी क्रमांक सेहेचाळचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मोहन मदने भूषणगड या गाडीचा एक नंबराला विजय बाद करायचा नाद आहे. त्याचं वय सुद्धा नाही, परंतु मालकाने आताच किस्ता घातले. त्यालाही वाटतंय माझा बैल हिंद केसरी महाराष्ट्र केसरी व्हावा असा आदत या ठिकाणी फाटी दाखवून खालना आणला. आत्ताच वळण लावलंय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सत्तेचाळ सुटला. सत्तेचाळ पळतो. एक सुपरफास्ट बाहेर गेला, दोन बाहेर गेल्या, सहा गाड्या पळतायत. गाड्या लक्ष द्या. लढत चालू आहे, लढत चालू आहे. कोण होतोय सेमीसाठी पात्र? लढत झाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा अठ्ठेचाळ सुटला आणि अठ्ठेचाळ मध्ये लढत चालू आहे. बघा गाड्या कशा पळतायत अठ्ठेचाळ मध्ये. अतिशय सुंदर. पड्याला बांडा आणि आड्याला चिमण्या, पड्याला अमोल आणि आड्याला किसन, दोघात लढत झाली. येऊ मैदान घेतलं. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गावचा सेमी एक सुटला आणि सेमी एक मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाव गाड्यातनं लढत चालू आहे, लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होतोय शेवटच्या क्षणाला विजयास पात्र? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणी निकाल घेतला. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला. लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एक कस पणाला लागलाय. इकडे आड्याल कळंबीकर आहेत, पड्याला भागायची वाडीकर आहेत, तिकडे पड्याला भागायची वाडीकर आहेत आणि तिकडे पड्याला कडेला आर्वीकर आहे. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन पळतोय आणि दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? पड्याल घरणिकीकर आहेत, आड्याल नेरकर आहेत. आड्याल नेरकर, पड्याल घरणिकी नेरकर, म्हातारा ड्रायव्हर की विठ्ठल ड्रायव्हर. लढत झाली. असा कोल मारला. सुटल्या गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला, एक सुपर फास्ट बाहेर गेला. सहा गाड्यात लढत चालू आहे, सहा गाड्यात लढत आहे. इकडे एक ला गडकर आहेत, दोन ला फलटणकर आहेत, तीन ला ललगुणकर आहेत, तिकडे पड्याला कडेला पुसेगावकर आहेत, आड्याल आवारवाडीकर आहेत, त्याच्या आड्याल जामखुर्दकर आहेत. अतिशय सुंदर लढत झाली. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे, सुंदर अशी लढत आहे. आड्याल सरपंच पळतोय, तिकडं पड्याल सुंदर अशी गाडी पळतोय, खामगावकरांची गाडी अतिशय सुंदर. यावं कोण कोणाला कमी नाही. सेमी फायनल चार पाच आणि सहा मैदानात येऊ द्या. शेवटचे तीन सेमी येऊ द्या, चार पाच सहा येऊ द्या.
नक्की आनंद कोणाला झाला? निकाल येतोय सेमी तीनचा. सेमी तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. अटीतटीची लढत पाहायला मिळाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर गाड्या पळतोय. पड्याला कडेला पिस्टन पळतोय, आड्याला बकासूर पळतोय. पड्याल पिस्टन आहे, आड्याला बकासूर आहे. लढत लढत आणि लढत झाली. सुटला शेवटचा सेमी सहा सुटला या मैदानातला. सहा मध्ये एकला सिरसवडीकर आहेत, दोनला निनामकर आहेत, तीनला गानवडकर आहेत, चारला आरवीकर आहेत, पाचला फलटणकर आहेत, सहाला देगावकर आहेत, सातला सदाशिवगडकर आहेत आणि आठला गोडोलीकर आहेत. लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते पड्याल निरेकरांची गाडी अतिशय सुंदर आणि मांडलं चौथ्या थावाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा फायनलचा राऊंड सुटला. किती बाहेर गेले बघा. बाहेर गेलेल्या गाड्यावर लक्ष द्या. पड्याला कडेला एक सुपरफास्ट गाडी बाहेर गेली. इकडे आड्याला पड्याला कडेला दोन गेल्या. दोन गाड्या बाद झाल्या बघा. पड्याला गाड्या गेलेत, ज्यांच्या गाड्यात गेले त्यांनी बघा. अतिशय सुंदर. एक दोन तीन चार पाच. पड्याल दोन गाड्या बाहेर गेल्या. आली एक आली.